नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठ ते नऊ जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्हानिहाय तालुकानिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या तालुक्यातील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुप किती कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, याचबरोबर किती कोटी रुपये वाटप राहिलेला आहे, किती कोटी रुपये वाटप झालेलं आहे, कोण्या पिकासाठी वाटप आता होणार आहे, याच्या संदर्भात राज्यातील जवळपास नऊ जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेला असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीने अपात्र केलेले दावे पुन्हा पात्र केलेले आहेत खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे, ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये S B I life general insurance company limited लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या विम्यासाठी ही ही विमा कंपनी आहे. आणि आता एकूण लातूर जिल्ह्यामध्ये आठ लाख एकसष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते. त्यापैकी तीन लाख पंचवीस हजार सातशे शहाऐंशी क्लेम पात्र केलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना दोनशे सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हे सर्व बत्तीस महसूल मंडळातील माहिती आहे आणि उर्वरित अठ्ठावीस महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता आहे आणि त्या महसूल मंडळातील अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये शंभर कोटी रुपये पुन्हा मंजूर हो-, मंजूर होऊ शकतो. आणि आता या बत्तीस महसूल मंडळातील कोणत्या तालुक्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण लातूर जिल्ह्याचं पहिला म्हणजे जिल्हा लातूर जिल्ह्याचा अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर उर्वरित उर्वरितही जिल्ह्यांचा अपडेट आपण एका एकानं बघण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला लातूर जिल्ह्यातील तालुका आहे अहमदपूर आणि अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी सत्तर लाख, चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पस्तीस कोटी ब्याण्णव लाख, देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना सहासष्ट लाख सत्तर हजार, जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना आठ कोटी एकेचाळीस लाख, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी ब्याऐंशी लाख, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी चौतीस लाख, याचबरोबर रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख, याचबरोबर शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना सहा कोटी पासष्ट लाख रुपये, उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ कोटी त्र्याण्णव लाख रुपये आणि एकूण लातूर जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना दोनशे सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता दुसरा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी जवळपास तीन लाख एकोणचाळीस हजार शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना सर्वात जास्त विक्रमी एकशे अडतीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये आटपाडी तालुक्याला सतरा कोटी, जत तालुक्याला एकोणसाठ एकोणसाठ कोटी, कडेगाव तालुक्याला दोन कोटी, खानापूर विटा तालुक्याला एक कोटी, कवठे महांकाळ तालुक्याला सात कोटी, मिरज तालुक्याला एक कोटी, शिराळा तालुक्याला सत्तावीस लाख एकाहत्तर हजार रुपये, वाळवा तालुक्याला दोन कोटी, तासगाव तालुक्याला तेरा कोटी, याचबरोबर मित्रांनो आता हे अपडेट होतं जवळपास सांगली जिल्ह्यातलं. मित्रांनो पुढचं महत्त्वाचं असं अपडेट आहे ते म्हणजे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील. आणि मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील पीक विम्याचा अपडेट खूप मोठा आहे, त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांनी सर्व हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. पालकमंत्री विखे पाटलांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. पीक विमा वाटप अपडेट अहमदनगर अहिल्यानगर अकराशे एकोणतीस कोटी रुपयाचा विक्रमी पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत दोनशे चौसष्ट कोटी रुपयाचं वितरण हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, म्हणजे दोनशे चौसष्ट कोटी रुपये कोटी रुपये वाटप झालेलं आहे. आणि त्यामध्ये तालुकाने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी छत्तीस लाख सात हजार, संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख, राहता तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी बावीस लाख, श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणसत्तर कोटी छप्पन लाख रुपये. याचबरोबर नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना सत्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी एकोणसाठ लाख रुपये, राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी पस्तीस लाख रुपये, पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर कोटी चौसष्ट लाख रुपये, पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी एक लाख रुपये, अहिल्यानगर तालुक्यातील शेतकऱ्यांना पासष्ट कोटी त्रेपन्न लाख रुपये, याचबरोबर शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ कोटी सत्याहत्तर लाख रुपये, श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना त्र्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकावन्न लाख रुपये. आणि ही जी काही अपडेट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा अपडेट देण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून अपडेट अपडेट देण्यात आलेले आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सर्वप्रथम निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास एकोणनव्वद कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा वाटप पूर्ण झालेला आहे. आणि आता नाशिक जिल्ह्यामध्ये अजून आता पाच लाख शहाऐंशी हजार शेतकरी पुन्हा पीक विम्यासाठी पात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अशी माहिती पालकमंत्री स्वतः दादाजी भुसे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील पाच लाख सहा पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना पुन्हा पीक विम्याचं पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचं अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले दावे आमन अपात्र करण्यात आलेले होते. ते संपूर्ण बाद करण्यात आले होते, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पुन्हा एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांचे दावे पुन्हा पडताळणी करण्यात आले, ते पुन्हा दावे पात्र केलेले आहेत आणि आता त्या शेतकऱ्यांना जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा आता वाटप केला जाणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील संदर्भात. मित्रांनो, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून बाद करण्यात आले होते, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले होते, बाद केले होते, परंतु पुन्हा हे दावे पडताळणी केले किंवा पोस्ट हार्वेस्टचे दावे पोस्ट हार्वेस्टचे दावे असतील, क्लेम असेल किंवा येलो मोजॅक व्हायरसचे क्लेम असेल, हे विमा कंपनीच्या माध्यमातून बाद केलेले होते. परंतु हे पुन्हा सर्वेक्षण करून कृषी विभागाची त्यामध्ये दखल घेऊन कृषी विभागाने दखल घेऊन हे दावे मंजूर करून घेतले. त्यामुळे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे पुन्हा पात्र केले, त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा पुढचे जिल्हे आहेत धाराशिव, परभणी आणि जालना. मित्रांनो, या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की या तिन्ही जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केले होते ते सर्व क्लेम अपात्र केलेले होते. म्हणजे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा सुद्धा आहे, धाराशिव जिल्ह्याचे सुद्धा अपात्र केलेले होते, परभणी जिल्ह्याचे सुद्धा अपात्र केलेले होते आणि जालना जिल्ह्याचे सुद्धा अपात्र केलेले होते. त्यामुळे जालना, परभणी आणि धाराशिव या सर्व तीन जिल्ह्यातील जे काही अपात्र केलेले दावे आहेत विमा कंपनीने पुन्हा पात्र केले आहेत. कृषी विभागाचे कृषी विभागाने दखल घेतली, त्यामुळे धाराशिव, परभणी आणि जालना जिल्ह्यातील पुन्हा दावे पात्र केलेत आणि पात्र दावे केलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहेत. विमा कंपनीला राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान जे काही शेवटचं राज्य हिस्सा अनुदान होतं ते तीनशे तेहतीस कोटी रुपयाचं ते पाच जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे आणि याच हेच अनुदान आता बाद केलेल्या क्लेमसाठी वापर वापरलं जाणार आहे. बाद केलेले क्लेम पुन्हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठ ते नऊ जिल्ह्यातील पीक विमा वाटपासंदर्भात छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.